सांगली जिल्ह्यात असणारं करजगी गाव काल अक्षरशः हादरलं. एका नराधमानं केलेल्या कृत्यामुळे गावात आणि जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे आणि आज जत तालुका बंदची हाक देण्यात आली आहे. करजगी गावात गुरुवारी एका नराधमानं चार वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केला. नराधम एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं चिमुकलीचा खूनही केला. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेत खुनानंतर नराधमानं चिमुकलीचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवून ठेवला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करजगी गावात चार वर्षांची चिमुकली मुलगी आजीसोबत राहत होती, तर तिचे आईवडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरीमध्ये गेलेले होते. घराशेजारीच राहणाऱ्या पांडुरंग कल्ली हा त्याच्या आईसोबत तिथे राहत होता. तो मजुरी करायचा. आपल्या घरासमोर बदाम खाण्यासाठी आलेल्या या चिमुकलीला पांडुरंगने पत्र्याच्या शेडमध्ये घेऊन जात तिच्यावर लैंगिक अत्याचार करून खून केला आणि मृतदेह पेटीत लपवून ठेवला. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर शेजाऱ्यांनी चिमुकलीला शेवटी पांडुरंग सोबतच पाहिल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी पांडुरंगला पोलीस ठाण्यात घेऊन जात अटक केली.
करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. त्यानंतर मुलीचं पोस्टमार्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली त्यानुसार खून झाल्याचं ते दिसून येत आहे. त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.
साहेब, आता सध्याला असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे की अ, पोरीवर बलात्कार झाला, हे झाला, म्हणजे असं काय अ, घटना घडल्यानंतर अ, जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण व्हायला लागला आहे त्याबरोबर पोलीस यंत्रणा ह्याकडे कसं बघणार?
आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळावर आम्हाला बॉडी मिळाली, त्यानुसार आम्ही खुनाची घटना आहे एवढं तर आम्हाला दिसतंय. डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात, पोस्टमार्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिकच्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरवू.
जनतेला काय आव्हान करणार? गरजे गावातली जी जनता आहे त्यांना काय असणार आपण पोलीस यंत्रणा?
आता या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे. माझं सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आम्हाला तपास करू द्या आता कामी आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे.
आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू.
दरम्यान या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण सांगली जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे.